संस्था आशिया खंडामध्ये नंबर 1 वर आहे आणि कर्जमर्यादा देखील त्यांनी 1 कोटीवर नेलेली आहे. संस्थेच्या महाराष्ट्रभर शाखा फिरत आहेत आणि मग इतका व्यापक अफाट पसारा, एक छोटंसं रोपटं असणारं जे लिक्विडेशनमध्ये निघालेलं मी सुरू केलं, त्याचा हा विस्तार, हा वटवृक्ष सुरुवातीचा हा आज असाच कायम टिकत राहो अशी यांना संचालक मंडळाला एक शुभेच्छा देतो. महाराष्ट्रभर शाखा फिरत आहेत आणि मग इतका व्यापक अफाट पसारा, एक छोटंसं रोपटं असणारं जे लिक्विडेशनमध्ये निघालेलं मी सुरू केलं, त्याचा हा विस्तार, हा वटवृक्ष सुरुवातीचा हा आज असाच कायम टिकत राहो. मी Pukale Krishna Nagu, secondary schools employees cooperative credit society limited चा पूर्व अध्यक्ष.
आपली संस्था 8-9 वर्षाची होती त्यावेळेस आपण अध्यक्षपदाचा कारभार सांभाळला, उत्तमरित्या सांभाळला असं बोललं जात आहे. तेव्हा संस्थेची एकंदरीत परिस्थिती कशी होती आणि त्यावेळी घेतलेले निर्णय काय होते?
मी जेव्हा संस्थेचा कार्यभार स्वीकारला त्यावेळची परिस्थिती म्हणजे फार गंभीर होती, कारण 1975मध्ये स्थापन झालेली संस्था जवळ 1981 पर्यंत 6 वर्ष लोकांच्या समोरच नव्हती असं एकंदरीत म्हणावं लागेल. आणि होतं ते फार विचित्र अशी अवस्था होती की 6 वर्षामध्ये तत्कालीन संचालक मंडळाने संस्थेचा जो काही कार्यभार केला त्याचा तर नफा तोटा पत्र किंवा ताळेबंद लोकांच्या समोर येत नव्हता आणि तत्कालीन संचालकांच्या मध्ये गोंधळ सुरू झाला आणि त्या गोंधळाचा संस्थेवर प्रशासन समिती आली. त्या पहिली प्रशासन समिती आली त्याच्यामध्ये तत्कालीन अध्यक्ष संस्थापक इंद्रनील तावडे, तत्कालीन अध्यक्ष इंद्र त्रिवेदी आणि मी स्वतः कृष्णा नागू पुकळे या अशी तिघांची प्रशासन समिती होती. आणि ज्या वेळेला प्रशासन समितीने संस्थेचा कार्यभार हाती घेतला त्यावेळेला संस्था अगदीच लिक्विडेशनमध्ये निघाल्यासारखी अवस्था होती. सभासदांची राजीनामा द्यायला रांग लागलेली होती. एकही सभासद संस्थेत राहू इच्छित नव्हता. अशा अवस्थेमध्ये आता आमच्या प्रशासन समितीपुढे फार मोठा प्रश्न निर्माण झालेला होता. त्याच वेळेला आम्ही एक असा निर्णय घेतला की जे होते ते सभासद जाऊ नयेत म्हणून आम्ही निर्णय घेतला की संस्थेचे हिशेब आम्ही पूर्ण करण्यासाठी आलेलो आहोत, प्रशासन समिती आहे आणि प्रशासन समिती 1 वर्षाच्या आत पूर्णपणे संस्थेचे हिशेब मेंटेन करून तुमच्यापुढे आम्ही ठेवणार आहोत. आणि अशा एक निर्णय घेऊन संस्थेच्या राजीनाम्या, सभासदांच्या राजीनाम्याला पहिल्यांदा आम्ही तिथे खो दिला आणि 1 वर्षाच्या आत <clears throat> संस्थेचे पूर्ण हिशेब मेंटेन करून आम्ही 82मध्ये संस्थेचं इलेक्शन घेतलं. त्यावेळेला त्या इलेक्शनमध्ये प्रमुख या नात्यानं मी माझं स्वतःचं एक पॅनल निर्माण केलेलं होतं आणि त्या पॅनल थ्रू आम्ही पहिल्यांदा विजयी झालो आणि माझा आणि मी अध्यक्ष म्हणून कार्यभार सुरू केला. परिस्थिती अतिशय नाजूक होती. संस्थेला कुठेही जागा नव्हती. ऑफिस कुठे ठेवायचं हा मोठा प्रश्न होता. कसं तरी कुर्ल्याला आम्ही ते ऑफिस एका 10 बाय 10च्या खोलीमध्ये सुरू केलं आणि संस्थेचा कारभार सुरू केला. आता तेही करत असताना फार मोठ्या अडचणी, इतक्या अडचणी की त्या वेळेला संस्थेत सभासद फार तर जमते हजाराच्या दरम्यान होते, 1000 सभासद असतील फार तर, आणि त्याच्यातील निष्क्रिय असे सभासद जवळजवळ संस्थेच्या सुरुवातीच्या काळातले 200-250 होते. म्हणजे फार तर 700-800 सभासदांची संस्था होती आणि ती मला आता डेव्हलप करायची होती. त्या दिशेने आमची वाटचाल संचालक मंडळाची सुरू झाली. आता ते करत असताना अडचणी अशा की तत्कालीन प्रायव्हेट स्कूलमधले मुख्याध्यापक सभासदांच्या पगारातून डिडक्शन करून आम्हाला द्यायला तयार असायचे नाही. ती एक फार मोठी अडचण होती आणि तो आम्हाला धोका वाटत होता. आणि <clears throat> जास्तीत जास्त सभासद त्यावेळेला महानगरपालिकेचे असल्यामुळं एक तो भाग आमचा जमेचा होता, त्यामुळे आम्हाला तसं काय वाटलं नाही. आणि मग प्रायव्हेट स्कूलच्या मुख्याध्यापकांना समजावून कायदेशीर मार्ग दाखवून अशा पद्धतीने त्यांना भानावर आणून आम्ही मग संस्थेला सुरुवात झाली. आणि संस्था किती त्यावेळेला 2000 रुपयाचं कर्ज न देणारी संस्था, तेही परवडत नव्हतं, कारण तेवढा पतपुरवठा करायला संस्थेकडे भांडवलही नव्हतं. मग Mumbai बँकेच्या माध्यमामधून भांडवल आम्ही उभं करायला सुरुवात केली. 2000 रुपये कर्ज देणारी संस्था म्हणजे एक 2-3 महिन्याच्या कालावधीमध्ये आम्ही 5000चं कर्ज सुरू केलं आणि सभासदांचा विश्वास कसा निर्माण होईल त्या दिशेने पावलं टाकली. आणि 5000चं कर्ज सुरू केल्याबरोबर एक 4 महिन्याच्या काळामध्ये लोकांची मागणी होती की आम्हाला 10,000चं कर्ज द्या. मग आता अशा अवस्थेमध्ये 10,000चं कर्ज कसं द्यायचं हा विचार करत करत काही नाही, एक थोडासा Mumbai बँकेतल्या काही संचालक मंडळांचं आम्ही मार्गदर्शन घेऊन 10,000 रुपयाचं कर्ज एक 4च महिन्यामध्ये द्यायची सुरुवात केली. परिस्थिती अशी होती की प्रगती व्हायला, एक संस्थेचं कामकाज व्यवस्थितपणे चालू व्हायला लागल्यानंतर लोकांचा विश्वास बसतो, लोक विश्वास आपल्यावर ठेवतात. एक वर्षाच्या आत त्या 10 बाय 10च्या खोलीमध्ये आम्हाला संस्थेचा कार्यभार करणं अवघड होऊन बसला. जेवढी सभासदांची गर्दी होऊ लागली, नवीन सभासदांचा वाढा मोठ्या प्रमाणामध्ये सुरू केला. पुढे एकच वर्षाच्या कालामध्ये दुसऱ्याच सर्वसाधारण सभेला आम्ही तिथे एक 10,000चं कर्जाऐवजी 25,000चं कर्ज मर्यादा सुरू केली आणि त्यामुळे तर एक मोठ्या प्रमाणामध्ये सभासदांचा विश्वास निर्माण झाला, सभासदांची संख्या वाढू लागली, भांडवल वाढू लागलं. ह्यामध्ये सगळ्यात Mumbai बँकेचा जो काही पतपुरवठा आम्हाला होत होता त्याद्वारे आम्ही हे सगळं करू शकलो.
पण त्याचा करत असताना कोणत्याही प्रकारची अडचण आम्हाला निर्माण झाली नाही.
संस्थेचा संमिश्र व्यवसाय 3000 कोटीच्या वर जाईल हे उद्दिष्ट ठेवून संचालक मंडळी काम करत आहे. या घवघवीत यशाकडे बघून आपल्याला काय वाटतं?
एकंदरीत आजचं स्वरूप पाहिलं तर अभिमानास्पद वाटतो आजच्या संचालक मंडळाचा कारभार. 3000 कोटीच्या संस्थेची वाटचाल सुरू झालेली आहे आणि त्यातच हा सुवर्ण महोत्सव साजरा होतोय आणि कर्ज मर्यादा देखील आज संस्थेनं 1 कोटीवर नेलेली आहे. हे कितीतरी पटीनं आहे. आज नाही म्हटलं तरी आशिया खंडामधील संस्था नंबर 1 म्हणायला काही हरकत नाही असे आजच्या संस्थेचं स्वरूप आहे. कर्मचाऱ्यांचा सहभाग वाढलेला आहे, शाखा वाढलेल्या आहेत. यापेक्षा आणखी काय काय अभिमानास्पद हवं आहे? मी ज्या संस्थेत काम केलं ती संस्था आणि आज तीच माझी संस्था, याच्याबद्दल मला खूप खूप अभिमान वाटतो. आणि विद्यमान संचालक मंडळ, चंद्रकांत पाटील चेअरमॅन, या सर्वांच्याकडे पाहिल्यात तर संस्थेचा कारभार असाच वाढत राहो अशीच आमची शुभेच्छा राहील.
डॉक्टर चंद्रकांत पाटील आणि समस्त संचालक मंडळाला आज काय संदेश द्याल?
आजचा विद्यमान अध्यक्ष चंद्रकांत पाटील आणि संचालक मंडळ यांना आम्ही आता काय संदेश द्यायचा? आज संस्था आशिया खंडामध्ये नंबर 1 वर आहे आणि कर्ज मर्यादा देखील त्यांनी 1 कोटीवर नेलेली आहे. संस्थेच्या महाराष्ट्रभर शाखा फिरत आहेत आणि मग इतका व्यापक अफाट पसारा, एक छोटासा रोपटा असणारं जे लिक्विडेशनमध्ये निघालेलं मी सुरू केलं त्याचा हा विस्तार, हा वटवृक्ष सुरुवातीचा हा आज असाच कायम टिकत राहो अशी यांना संचालक मंडळाला एक शुभेच्छा देतो.